ओ ऐसी दीवानगी, टुरुरुरुरु, देखी नहीं कहीं, टुरुरुरुरु। मैंने इसलिए जाने जाना दीवाना तेरा नाम रख दिया, तेरा नाम रख दिया। ओ कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं।
का रे हो टकल्या, माले देखी गाणं म्हण रायना का रे हो? हा? बाय ना टकल्या.
ओय, ओय, नेमन राय जाय वो तू, नेमन राय जाय वो. हा, गाणं म्हण राय तू म्हणतो गाणं. जी करे देखता रहूं. आहा, हा, हो, हो, हो.
ओ दम रे तू, दम रे, गोडमुखी डोकाना. तुना बाप जवळ नाव सांगेल मी आता घरी सांग तुमना, हा, दम तू. बाई ना चपट्या डोकाना. डुक्कर मुसडी तुना, डुक्कर मुसडी.
अरे अब्बा, सोन्या भाव, बेकार बेइज्जती करी बापू, बेकार आहे रे हा. गोडमुखी डोकाना, चपट्या डोकाना, अरे बा, डुक्कर मुसडी, अरे बा. <laughs> अरे आव, आव, सोनू दादा, आव. अरे वा, वा दादा प्रभाकर, वा. बाई, तारीफ करायला लायक नशे तुम्ही बापू, हा. खतरनाक रे बा. मोनू दादा, खतरनाक हा. दोघे एकच नंबर, तारीफ करायला लायक नशे तुम्ही, हा. ओय, ओय, उच्चा बालसनी. अरे तू काय म्हणत थोबाड देख रायनी. बस ना तुना जागावर, हा? निघ आटून पटका मा.
दम रे तू, दम रे तू. तुना बाप जवळ येस ना मी संध्याकाळले. चपट्या बालसना, दम तू.
Good morning, sir.
अरे हो, अरे शिदा रायना सोन्या, तू शिदा रायना रे, हा? का बा मार खायना काम करा ना बापू तू सकाळ सकाळ मा?
वा रे वा, एक ते रिस्पेक्ट देवो तर देवो आणि वरतून ऐकी बी लेवो, हा.
बाय ना बाळवा, रिस्पेक्ट गिस्पेक्ट काय देत नाही तुम्हाला. लांबा लांबा झालं फक्त, लांबा लांबा. सर करा ना तडे, हा? बाय ना उंदी खोपडी ना. अरे सुधर ना सोन्या, तू सुधर ना जरा रे, हा? बापू नाही तर उलटा टांगीन शाबास बापू तुले, हा? काय सुधरावणी वाटतं बापू तू, इथलं बी सांगा तुले. बाय ना काय सुधरावणं नाव नाही लिहिरा ना पण तू सोन्या.
हा, तर पोरसो, वया पुस्तके काढा, पटापट अभ्यास करा म्हणता. हा, चालू करा गणित न. पुरं गणित येवायला पाहिजे म्हणतं. गुणाकार, भागाकार, वजाबाकी. हा सोन्या, पुढे येसन सोडावं पडी बापू, आते सांगी राहिनो हा.
अरे हो सर, अरे पुरं जमस म्हणतं पुरं. बेरीज, वजाबाकी, भागाकार हा. पुढे येसून सोडा दिसो तुमले, पुढे येसन हा. देखा तुम्ही आता कमाल मनीवाले अभ्यास करानी टेक्निक.
बाय बाडवा, पुरं येस नाही, जमाल पाहिजे म्हणतो, पुरं जमाल पाहिजे हा. मोन्या, सुधाकर्या, सगळाच सांगी राहिनो बापू, सगळाचले हा. पुरं जमाल पाहिजे म्हणतो माले, एक बी चूक ना हो. बाई तटे उलटा टांगीसन चप्पल तू बापू डायरेक्ट हा. बाई देखील आत्ते नाते सांगी राहिनो, अभ्यास करा म्हणतं हा.
सर, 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 हे सोन्या माझं नाव घेत होता सर. मी माझी माझी येत होती आणि हा मला बघून जोर जोरात गाणे म्हणत होता सर. याला सांगा सर तुम्ही समजावून.
अरे हो, चपट्या डोका ना, आता पोरीले देखील बी गाणं म्हणायला लाग कर तू रे हो बडवा. अरे सुधरी जाय ना बापू रे, का राम बाबा जाणं पडी माले रे समजाडा रे. बाई ना बाडवा, उंदी लागेल डोका ना, समजी जाय म्हणतो जरा समजी जाय हा.
बाय का हो सर, बाय शाळामा इतल्या पोरं शेत हा, आणि हाय साला मना नाव लेतो. बाय देखा बरं तुम्ही आते. आते इतूच नादान पोर शे, आते येनं नाव लेऊ का मी बरं? तुमले वाटरा ना का? तुमले खरं तरी वाटरा ना का म्हणतात, देखा तुम्ही आते.
का रो सुधाकर्या, आ? ओ जगन्या, सांगा तुम्ही आते हा, काय खोटं बोल राहणार, काय खरं बोल राहणार हाऊ. सांगा ते मला पुढे येसन कोणतं कोणतं गाणं म्हण राहणार हाऊ, पुढे येसन सांगा मला.
सर, सर, सांगू का तुम्हाला? सोनू दादा कोणतं गाणं म्हणत होता ते सांगू का?
हा, हा, म्हणा बोकांडीच्या छाताडावर, छाताडावर चढी जाय म्हणा. अरे पाडवा खाली उतरी सांग ना हो.
हा, बरं सर, खाली उतरून सांगतो तुम्हाला. हा सर, सर, ती मुलगी ना, ती शाळेमध्ये आली होती आणि सोनू दादा आणि मोनू दादा बेंचवर बसले होते आणि ते जोरजोरात गाणं म्हणायला लागले. आणि गाणं कोणते म्हणायचे सांगू का तुम्हाला? हा. पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, तुझ्या मागे मी फिरतो भोवऱ्यासारखा. पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. हा, बरोबर सांगितलं सर, बरोबर सांगितलं ना. पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, तुना मागे मी फिरस भोवऱ्यासारखा. जानू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
अरे बा सोन्या भाव, अरे बेकार सांगितलं ना रे बापू या नीर सर डायरेक्ट रे. अरे बाप रे, गेलो रे बापू आते.
अरे वा वा सोन्या मोन्या, अरे वा वा, कालदी देखा दादा भाऊ तुमले, कालदी देखा रे दादा आधी हा. अरे मंडळी हो, देखा देखा, भलता टुक्कर पोरं शेत आई शाळाना देखा. यासले आधी रप करणं पडी एक साव एक साव ऊन काढणे असले दोघसले बाई एकदम बेकार काम होते मग हा. चला मग, व्हिडिओ आवडणं होते लाईक करा आणि तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर द्या. जय खानदेश.